नीट परीक्षा घोटाळ्याची उच्चस्तरीय समितीमार्फत चौकशी करा अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी केली आहे. सध्या देशभरात गाजत असलेल्या नीट परीक्षा घोटाळ्याची उच्चस्तरीय समितीमार्फत स्वतंत्र चौकशी करावी अशी मागणी परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. दहा जून रोजी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने दिलेल्या निवेदन अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी स्वीकारले. निवेदनात असे म्हटले आहे की नीट परीक्षेचा निकाल हा चार जून रोजी घोषित करण्यात आला. यात काही धक्कादायक बाबी उघडकीस आल्या आहेत. सदुसष्ट विद्यार्थ्यांना सातशे वीस पैकी सातशे वीस मार्क कसे पडले आहेत? प्रतिवर्षी सिंगल फिगरमध्ये ही संख्या असते. हरियाणामध्ये एकाच केंद्रात सहा विद्यार्थ्यांना सातशे वीस पैकी सातशे पंधरा मार्क कसे मिळू शकतात? उत्तर वगळले तर सातशे वीस पैकी सातशे सोळा मार्क्स पडावेत. असे असले तरी सातशे अठरा पैकी सातशे एकोणीस एवढे मार्क्स पडणे शक्य आहे का? चौदा जूनला निकाल, निवडणूक निकालांच्या वातावरणात चार जूनला कशासाठी? या गोंधळामुळे दहा विद्यार्थ्यांनी आत्महत्या केली. त्याची जबाबदारी कोणावर? विद्यार्थ्यांच्या मनाशी, त्यांच्या भाव भवितव्याशी अजून किती खेळायचं? या विद्यार्थ्यांवर झालेला अन्याय दूर करण्यासाठी नीट परीक्षा दोन हजार चोवीसमधील झालेल्या घोटाळ्याची व जबाबदार नॅशनल टॅलेंट एजन्सीची सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली उच्चस्तरीय समिती गठीत करून स्वतंत्र चौकशी झाली पाहिजे अशी मागणी आज विद्यार्थी, पालक व शिक्षकांसमवेत जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. या घोटाळ्यातील दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे, अन्यथा या विद्यार्थ्यांवरील अन्यायाचा वाचा फोडण्याच्यासाठी व्यापक आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आले आहे.
नीट संबंधी आज तुम्ही पाहिलं असेल, संपूर्ण देशामध्ये एक असंतोष असंतोष असं वातावरण निर्माण झालेलं आहे. मुलांमध्ये एक भीती निर्माण झालेली आहे. जवळपास तीस लाख विद्यार्थी या एक्झामला बसले होते आणि कधी असं घडलं नाही की कोणत्या एक्झामचे टॉपर तुम्ही जर पाहिला असेल तर एक दोन असतात, पण या एक्झामचे टॉपर जवळपास सदुसष्ट मुलं हे टॉपर म्हणून घोषित केलेले आहेत. सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क त्यांना कसे पडले? आणि विशेष करून एकाच सेंटरवरचे सात मुलं, मला वाटते सातशे वीस मार्क आउट ऑफ आउट त्यांनी घेतले. मग त्या सेंटरला हुशार मुलं होते का? बाकी देशात हुशार मुलं नाहीत का? का त्या सेंटरमध्ये अशी काय जादू होती की एका सेंटरमध्ये सात मुलं एकाच्या मागे एक बसलेले सातशे वीस मार्क कसे घेऊ शकतात? यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे. नॅशनल टेस्टिंग एजन्सी जी आहे यांनी फार मोठ्या प्रमाणावर गदारोळ किंवा गोंधळ केलेला आहे. अनेक तक्रारी गेल्या होत्या की पेपर फुटलेले आहेत, परत एकदा री एक्झाम घ्या, पण यांनी घेतलेली नाही. काही लोकांना सोळाशे लोकांना ग्रेस मार्क दिलेत, प्रॉस्पेक्टसमध्ये ग्रेस मार्कचा कुठेही उल्लेख नाही. तुम्ही पाहिला असेल की सातशे वीसपैकी समजा एखादा प्रश्न चुकला तर पाच मार्क कमी होतात, नाही सोडवला तर चार मार्क कमी होतात. म्हणजे किती पडले पाहिजे?
सातशे वीस पैकी सातशे पंधरा किंवा सोळा पाहिजे, सातशे अठरा कसे काय पडू शकतात कोणाला मार्क, सातशे एकोणीस मार्क कसे पडू शकतात? या गोष्टीचं, या प्रश्नाचं उत्तर कोणाकडेही नाही आहे. आणि हे केस दाबण्याचा प्रयत्न केंद्र केंद्राचं सरकार करतंय. म्हणून आमची स्पष्ट मागणी आहे की सुप्रीम कोर्टाच्या निगराणीखाली एक उच्चस्तरीय समिती नेमणूक झाली पाहिजे आणि त्या समितीच्या मार्फत सखोल चौकशी येणाऱ्या आठ दिवसामध्ये झाली पाहिजे आणि त्यातून जे काही सत्य निर्माण होईल त्या जनतेसमोर पोहोचलं पाहिजे. आज एक भीतीचं वातावरण संपूर्ण देशामध्ये आहे. तुम्ही पाहिलं असेल की दहा विद्यार्थ्यांनी, म्हणजे दुर्दैवाने सांगावं मला वाटतं की तुम्हाला की आत्महत्या केलेली आहे. जवळपास दहापेक्षा जास्त विद्यार्थी, सगळे पालक भयभीत झालेले आहेत. जर नीटसारखी एक्झाम जर आपल्या देशात कंडक्ट होत नसेल तर मग विश्वास कोणावर ठेवायचा, हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आम्ही परभणीकर म्हणून आम्ही सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहोत, पण शासनाची जबाबदारी आहे की विद्यार्थ्यांच्या आयुष्याची हात जोडून आमची विनंती आहे की तुम्ही खेळू नका आणि अशा प्रकारचा भ्रष्टाचार या देशात जर चालत असेल तर निव्वळ विश्वास आम्ही कोणावर ठेवायचा. म्हणून आपण शासन दरबारी अशी मागणी करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहेत. आमच्या भावना कळवलेल्या आहेत आणि भविष्यामध्ये जर आठ दिवसामध्ये निर्णय झाला नाही तर तीव्र आंदोलन सुद्धा छेडलं जाईल. आम्ही रस्त्यावरचं सुद्धा आंदोलन लढू, आम्ही कोर्टातलं आंदोलन लढू, आम्ही कोर्टात न्याय मागू, पण या विद्यार्थ्यांना न्याय दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.